काय
एवढे जोडवे आणायचे आता तुम्हाला एवढा ली
केवढले
त्यांच्या सोबत पण माझ्या काय माहित बाबा.
ह्याच्यात तू
नाही नाही घालावाच लागतं
हितलंय होतंय.
इकडं बघ ह्याच्यात भर टाक आज तुला मोठाले कर त्यांचा नको नाद करू
घालावाच लागते
कुणाचा
नाही
त्यांचा तुमचा काय लागत आहे ती
ती लय नरड दाबल्यावर होईल मला पाय दाबले
हा मग आपले किरडेट किती आहे अं, पन्नास किलोची
अहो मामी तुम्ही काय करा माहिती का ती गाणं हो नाही तर नाही हो तुम्ही रेकॉर्ड करा एकदा तिथं बोराच्या तिथं आईने कसं केलं अठरा बाराचं आपण तुमचं एकवीस बाराचं रेकॉर्ड करू एकदा ती घाल ना कधी मध्येच घालायची
हो.
बॅनर कुठं लावायचे बॅनर कुठं लावायचे त्याचे
हा? बोराच्या दुकानाच्या पुढं आमच्या मामीचं बॅनर लावून म्हणायचं
तुलाच लावा लागेल तिथं वाढतानी हा
पण ओळख राहील ना दरवड्याच्या बाईंनंतर त्यांच्या मुलीने अस्वरण बाईंनी एकवीस हा
हा तिने अठराचं केलं हिने एकवीसचं केलं शेंडा आणलाय
काल काल ते बाबा काय म्हणला ते कडं केलं हातातलं कडं आहे का काय ती म्हणला कडं नाही ह्या बाईची जोडवी आहे ती
हा.
ती एकच कांडी होती ना एवढी मोठी कांडी होती सगळं
एकवीसच्या गेल्या मला वाटतं नख सुद्धा नाही दिसायचा.
हम्म? नाही ते ते तसं नसतं ती इ- इकडं वर हाईट वाढते ना त्याची
ना ना आता होय ना ना
हम्म.
हाईट वाढणार
तुम्हाला ती
हे जोडवा का घालते ती माहिती आहे का का घालते
कमी ओळखवा अनोळखी माणसाला की ह्या बाईचं लग्न झालंय आपण ह्या बाईला चांगल्या दृष्टीने बघितलं पाहिजे
बरं ती एक पोरा सांगितला तो सांगितला पण तो नाही
देव नाही. तो झाला आजच्या काळातला.
तो तुपाचा आहे.
तो आजच्या काळातला झाला.
तो टिकलीचा आहे ही जोडवं घालायचं ह्या चांदीच्या जोड्यापासून कोणती तरी एक ऊर्जा मिळते शरीराला मला नाही ना कळत ती पण ऊर्जा मिळते हे आपलं टिकटॉक बघतोय म्हणून सांगतोय मी
हम्म.
नाही बरेच असं आहे अलंकार काही.
न- न- हे बेटी सगळे जेवढे ए टू झेड
बांगड्या घातल्यावर काय होतं
हा.
अलंकार आहेत ना जेवढे बी ते सगळ्यांचं शास्त्र तसंच आहे ही म्हणते ही म्हणजे ही पायाचे जे पैंजण हे घालतो ना आपण किंवा मनगटात काही त्यांनी बाईंचं बा- बाई माणसाचं जे ओटीपोट असतो का ते तंदुरुस्त राहतं परत अं, कानात ह्याच्यात घातल्यावर कंबर ते म्हणजे त्याला फरक पडतो असं मी
हां हम्म.
होय आयु अजून आहे कसलं तंदुरुस्त होय आहे का नाही मी काय म्हणतोय नाना तुम्हाला तुम्हाला राग येतो
ऐकलंय
कशाचा?
येतो राग आ
नाही
कशाचा
ना ना तो माझ्या खिशात ती ठेवीत जा म्हणतो तो का ती हा
शिव आहे कवाच्याला
रागा राग आला रागाला बुतकुली मारायची
आलो राग आला की लगेच खायचं
मामा तुम्ही खडी साखर खाण्यापेक्षा हेच खात जा थोडं.
हा आई काय करायचं सांगितलं ना तुला
कोण खडी साखर खाते
हम्म?
बंद केलं
काय करायचं
राग आला की
किती दिवस जत्रालाच बंद झाली
ना ना ऐका ना तुम्ही ती काय म्हणते हा.
राग आला की दोन तीन टाकायचे असतो
हो का
कसं
माझं एकच गेलं आणि दोन गेले खाली
थोडं जंपरात
राहू दे
नाही नाही खडी साखर गे आधी चॉकलेट गेली आणि चॉकलेट गेल्यावर खडी साखर गेली
ए, भूक लागली चला.
तुमच्या पुढं असे शाळकरी पोरं बसल्यासारखे वाटते ती माहिती काय
आणि खडी साखर गेल्याच्या नंतर
मग काय?
विद्या गेला आम्ही
हा?
आत
बसलो होतो.
द्या आम्हाला खायला द्या
आता काय आलं काश्मीर मिठा
काय
हम्म.
ती बी दोन तीन दिवस गेली दोन तीन दिवसांनी परत घ्यावं लागतं सकाळी दारूच्या वर तलप झाली गेलो ना दहा रुपये दहा पुड्या घेतल्या
काश्मीरी मिठा
मी ऐकलं गेलो न दारू
दोन पुड्या तर खाल्ल्या
अयो काय
दारू घेतली
नव्हतं दुकानात आज
तुला काय वाटलं आई
गेलो न दारू घेतली
दारू प्यायचीच माहीत नाही जर तुम्हाला बी काय आहे.
म्हणजे आम्ही पितो का
आम्ही आम्ही
तुम्ही म्हण तुम्हाला माहितीच नाही का
पण मी जाऊन दे म्हणतो उठा ना तुम्ही आता.
बरे तू एवढी उशिरा का आली हे तिळगुळ घ्यायला तू
कोण कोण मी सगळ्यात आधी सांगितलंय पण मला बघायचं तो कोण कोण येतंय कसं कसं काय काय भेट वस्तू भेटती पण काहीच नाही त्याच्यामुळे मी मागं राहिले होते
हे जा हे जा आज जाऊन दे पण इथून पुढच्या सणाचं आणि मोबाईल कमी बघत जा जरा संध्याकाळी बाहेर संध्याकाळी गप्पा मारायचा बाहेर जरा गायत्री मोबाईल घ्यायचा घरात जाऊन बसायचं तो करायचा
अयो ना ना हात पुढं करा तीन दोनदा तीनदा खाली घातला.
मी तिच्या शेजारी बसले होते मागाशी
कोपऱ्यात मागा बसली होती पण इकडल्या कोपऱ्यात ती तिकडं आणि ती इकडं.
आणि आता ते- तुमचं बघून ती मांजर इतकी अशी झाली ती बी निवांत पसरत.
आमचं बघून नाही
तिथं बघून ते आधीच आहे. आम्ही पहिलं ब- जरा लाजत होतो पण तिथं बघून आम्ही बी जोडून दिली.
ब- तुम्ही उठणार नाहीत मी आता चला जेवायला जातो मी.